नमस्कार मंडळी, तर Sonali's Homemaker या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आज मी तुमच्यासाठी जे आपण साजूक तूप बनवतो ना, त्याची जी लोणी तयार करतो ती एकदम हटके स्टाईलने आणि झटपट होणारी, अगदी कमी भांड्यामध्ये, म्हणजे जास्त पण भांडे भरत नाहीत आणि ना मिक्सरच्या भांड्याची झंझट, ना मिक्सरची झंझट आणि ना लाईट असण्याची किंवा जाण्याची भीती किंवा टेन्शन. एकदम सोपे आणि साध्या पद्धतीने मी तुम्हाला इथं लोणी कशी काढायची आहे साजूक तुपातले हे आज दाखवणार आहे. आजपर्यंत कुणीही तुम्हाला ही अशी एकदम सोपी ट्रिक लोणी काढण्याची दाखवली नसेल, तर तीच एकदम सोपी ट्रिक तर तुम्हाला आज मी दाखवणार आहे आणि एकदम झटपट लोणी याने तयार होते, निघते आणि वेळ पण वाचतो आणि पटकन लोणी आपले तयार होते आणि तूप पण खूप छान निघते. जास्तीत जास्त तूप कसे काढायचे हे पण मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे सांगितले आहे, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघत राहा, कुठेही जाऊ नका. सर्दीचा घसा बसलेला आहे त्यामुळे आवाजात थोडासा बदल आहे, तुम्ही समजून घ्या. तर मी इथे एक मोठे रुंद असे पातेले घेतलेले आहे ॲल्युमिनियमचे आणि जो भाजीचा आपला चमचा असतो पळी, तर तो एकदम लांब दांड्याची मोठी पळी घ्यायची आणि साई आपली जी दुधावरची ठेवलेली आपण साई आहे ती घ्यायची. तर मी इथे 10 दिवसाची ठेवलेली साय घेतलेली आहे आणि ती सगळी साय ह्या पातेल्यामध्ये ओतून घ्यायची आणि थोडं थोडं पाणी टाकून याला बघा घुसळत राहायचं आहे. जास्त एकदमच पाणी टाकलं तर पटकन लोणी तयार होत नाही, एकदम थोडं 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 पाणी टाकलं की हे जे लोणी आहे ते एकदम पटकन असं घट्ट होत चालतं आणि मग त्याचं नंतर नंतर पाणी सोडत जातं, जेवढं आपण पाणी थोडं थोडं करून जास्त टाकत जाऊ ते. तर मी इथे थोडं थोडं करून पाणी टाकलेलं आहे आणि बघू शकता तुम्ही सारखं हाताने ढवळत राहायचं आहे, ढवळत राहायचा. हा जो चमचा आहे तो असा आपण जसं चीक कसा हटतो कोरडायचा तशा पद्धतीने हलवत राहायचा आहे. अजिबात झंझट नाही, हात दुखण्याची काहीच कारण नाही, पटकन लोणी तयार होते. तर बघू शकता आपलं लोणी इथे तयार व्हायला लागलेलं आहे. सध्या उन्हाळा आहे त्यामुळे एकदम लोण्याचा गोळा असा निघणार नाही पूर्ण गोल गोल, पण लोणी वेगळं आणि त्याचं जे ताक निघतं वेगळं, पाणी ते वेगळं होतं. आणि एकदम दोनच भांड्यात कमी भांडे भरतात, वेळ वाचतो ना लाईटीचं टेन्शन, एकदम झटपट आणि सोपी पद्धत आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा आणि जास्तीत जास्त तूप आणि जास्तीत जास्त लोणी पण निघते या पद्धतीने, तुम्ही व्हिडिओत पुढे बघतच राहा. तर मी बघा एक सारखा चमचा हलवत आहे आणि आता आपलं लोणी बघू शकता किती सॉफ्ट असं लोणी इथे तयार झालेलं आहे. तर मी तरी पण अजून थोडंसं पाणी टाकून याला हलवून घेणार आहे. तर आता एक 5 ते 7 मिनटंच फक्त मी हलवलं आहे, तर भरपूर असं मस्त झालं आहे बघा. आणि मी लोण्याचा गोळा आता तयार करायला बघते, पण पूर्ण गोळा हातावर येत नव्हता. तर मग काय केलं आहे, त्याला मी पूर्णपणे गोळा करून घेतलेला आहे व्यवस्थित, बघू शकता. आणि याचं जे ताक आहे, जे पाणी आहे ते दुसऱ्या भांड्यामध्ये ओतून घेणार आहे. आणि यामध्ये जर थोडंसं लोणी गेलं तरी जाऊ द्या, काय करायचं गाळणीने गाळून घ्यायचं, म्हणजे लोणीवरती आणि ताक खाली राहतं. तर खूप सोपी पद्धत आहे. तर दोन्ही भांड्यामध्ये म्हणजे ज्यामध्ये साय मी ठेवली होती तेच दोन्ही भांडे आहेत हे, या दोन भांड्यामध्ये मी साय ठेवली होती आणि ते जास्त भांडे पण नाही भरवलेले.
ज्या भांड्यात साई होती त्यामध्येच हे ताक पण ओतून घेतलेले आहे. आणि थोडा वेळ थांबलं की त्याच्याबरोबर वरती लोणी येतं त्या ताकावरती, ते पूर्णपणे लोणी घ्यायचं. आणि हे बघा इथे लोण्याचा गोळा न होता अशा पद्धतीने झाले. तर मी त्याला पुन्हा एकदा थोडंसं पाणी टाकून मिक्स करून घेणार आहे आणि जे ताक निघतं ना ते पुन्हा एकदा याच्यात टाकणार आहे. तर व्यवस्थित असं लोणी इथे आपलं तयार झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. पण त्याला एकदम व्यवस्थित फेटून घ्यायचं. फेटून का घ्यायचं, यामध्ये थोडीफार साई राहिलेली असते, कारण आपण हाताने बनवलेलं आहे ना, त्यामुळे थोडेफार राहिलेल्या साईचं मग असं व्यवस्थित मिक्स केल्यावर लोण्यात रूपांतर होतं. तर मी बघा थोडंसं पाणी टाकून व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आणि याचं पूर्णपणे असं म्हणजे एकदम गोळा होत नाही, थोडंसं आता उन्हाळा आहे त्यामुळे, नाही तर थंडीत पूर्ण गोळा निघतो याच पद्धतीने केल्यावर. तर बघा मी आता चमचा पुसून घेतला आहे आणि आपलं इथं लोणी पूर्णपणे व्यवस्थित एकदम सॉफ्ट आणि जी थोडीफार साई राहिलेली आहे ती पण मोडलेली आहे. आणि याचं जे आता पाणी आहे ते मी दुसऱ्या भांड्यात ओतून घेत आहे, बघू शकता. तर आपलं एवढं असा लोण्याचा गोळा तयार झालेला आहे. आणि हे जे आहे हे पुन्हा एकदा आपण गाळणीने गाळून घेणार आहोत, म्हणजे ज्या राहिले सायलेलं लोणी आपल्या हातात पडेल आणि तूप जास्तीत जास्त निघण्यास मदत होईल. तर बघा मी इथे गाळणीने गाळून घ्यायचा प्रयत्न केला होता छोट्याशा, पण त्यांनी नाही गाळता आलं. तर मग मी दुसरी मोठी गाळण घेतली आणि त्यांनी एकदम व्यवस्थित असं गाळून घेतलेलं आहे, बघू शकता. तर छोट्या गाळणीने गाळलं तरी चालतं, पण ते थोडेसे छिद्र मोठं पाहिजे. तर मोठी गाळणी घ्यायची, त्यामध्ये हे जे आपलं ताक निघालेलं आहे ते गाळून घ्यायचं. तर तुम्हाला मी दाखवतेच शेवटी कसं राहतं ताक एकदम व्यवस्थित चाळणीमध्ये. तर बघू शकता, हां बघा सगळं पाणी म्हणजे जे ताक आहे ते सगळं निथळून गेलेलं आहे आणि वरती जे दिसत आहे ते तुम्हाला फक्त लोणी दिसत आहे. तर हे लोणी आपलं इथे सगळं आपण हे करून घेतलं आहे. आणि तुम्ही या ताकापासून कढी पण बनवू शकता. यामध्ये थोडंसं मोरवण घालायचं आणि मस्त आपली कढी इथे तयार होती त्या ताकाची. तर मी नव्हते वापरणार, कारण आमच्या घरचं दही दूध आहे, त्यामुळे मी हे ताक शक्यतो वापरत नाही, पीठ मळण्यासाठी वापरते. तर तुम्ही पण या गव्हाचं पीठ मळायला हे ताक वापरू शकता. आणि बघा मी इथं लोणी तयार करून घेतलं आहे आणि आता आपण तूप तयार करणार आहोत. तर जास्तीत जास्त लोणी निघाले की नाही त्या ट्रिकने गाळणीने गाळल्यानंतर
ट्राय करून बघा एकदा ही पद्धत. तर मी इथे लोणी काढलेलं पातेलं जे आहे ते गॅसवरती ठेवलं आहे आणि गॅस चालू केला आहे. आणि चमचा, ज्या चमच्याने आपण लोणी तयार केले तोच चमचा घ्यायचा आणि व्यवस्थित साजूक तूप तयार करायचं आहे. साजूक तूप निवळायला वेळ लागत नाही, एकदा 5 ते 7 मिनिटातच साजूक तूप पण या पद्धतीने लोणी काढल्यास तयार होते. बघा किती छान तूप तयार झाले. आवडल्यास सबस्क्राईब नक्की.